राज्यभरात वटपौर्णिमेचा सण साजरा होत असतानाच बीडमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. वटपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला विवाहित महिलेनं आत्महत्या केल्याची घटना बीडच्या गेवराई तालुक्यात घडली. विहिरीमध्ये या महिलेचा मृतदेह आढळून आला असून सासरच्या मंडळीच्या त्रासाला कंटाळून हे टोकाचं पाऊल उचललं असल्याचा आरोप तिच्या नातेवाईकांनी केला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की वटपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला विवाहित महिलेनं आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. वर्षा लाखे असं आत्महत्या केलेल्या महिलेचं नाव आहे. सोमवारी सायंकाळी एका विहिरीमध्ये तिचा मृतदेह आढळून आला. त्यानंतर ही घटना उघडकीस आली. नवरा, सासू सासरे आणि इतर नातेवाईकांकडून या महिलेचा वारंवार छळ होत होता. त्यातूनच हे टोकाचं पाऊल उचलल्याचं सांगण्यात येत आहे. या घटनेनं बीडच्या गेवराई तालुक्यातील एरंडगावमध्ये खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर महिलेच्या नातेवाईकांनी सासरच्यांविरोधात कारवाई करण्याची मागणी केली आहे. ही आत्महत्या नसून माझ्या मुलीला मारून टाकण्यात आले. तिला सासरच्यांकडून त्रास दिला जात होता. आई बापाला काही सांगितलं की नवरा तिला मारायचा. लग्नाला 10 वर्ष झाले होती. 6 वर्षांची मुलगी आणि 4 वर्षांचा मुलगा आहे. माझ्या मुलीला न्याय मिळावा अशी आमची मागणी असल्याचं आईनं म्हटलंय.